तुम्हाला नम्र अभिवादन ताई. तुमच्या संदर्भात झालेले सगळे सन्मान हे उचितच आहेत. कधी कधी असं वाटतं की किती देव पक्षपाती आहे, एकाच घरामध्ये इतके सूर. आम्ही फार नशीबवान आहोत की इतकं काहीतरी भांडार तुम्ही आमच्यासाठी ठेवलंय, त्यामुळे आम्हाला कधीही एकटं वाटत नाही. आम्ही आयुष्यामध्ये पारड्यात टाकलेलं आहे, आमच्या ओटीत आहे. त्यामुळे खरंच तुमचा अतिशय, हा केवळ तुमचा नाही सगळा स्वराचाच गौरव आहे आणि सगळ्यांतर्फे धन्यवाद. कौशिकी, तुझं गाणं ऐकायला इतके सगळे आतुर झालेले आहेत. खरं म्हणजे कोणीच आता बोलायला नको होतं, तू फार सुंदर बोललास. शेलार, मला माहिती नव्हतं बरं काय हे, <laughs> पण फार सुंदर बोलला, खरंच छान. हा नाही नाही म्हणजे नेहमीच चांगलं बोलतं का नाही, सगळेच राजकारणी इतकं छान बोलतात असं नाही आहे बरं का. असं आपण आता कार्यक्रमाला पुढच्या सुरू करूया. तर तुम्ही आभार मानणार आहात का, का मीच मानून घेऊ? सगळे आपण आलात इथे त्याबद्दल मी आभारी आहे. सर तुम्ही आलात, तुम्ही आलात, तू जात नाही आहेस ना? कॅबिनेट आहे, बरं निघ तू, निघ, चल निघ, खरंच.